नमस्कार मित्रांनो, आज आपण मुंबई हायकोर्ट क्लार्क परीक्षेचा प्रश्नपत्रिका पाहणार आहोत, जी 10 ऑगस्ट 2025 रोजी झाली आहे. या प्रश्नपत्रिकेत चालू घडामोडीवरील विचारलेले एकूण 10 प्रश्न आहेत. हे नेमके नेमके कशा स्वरूपाचे आहेत आणि त्यांचा अभ्यास कसा करायचा ते आपण ही प्रश्नपत्रिका वाचून समजून घेऊया. चला तर मित्रांनो, आपण प्रश्नपत्रिका सुरुवात करूया. प्रश्न पहिला, कोणत्या देशात सर्वाधिक आयुर्मान आहे? ह्याचं उत्तर आहे मित्रांनो हाँगकाँग. कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखले जाते? ह्याचं उत्तर आहे मित्रांनो मंगळ ग्रह. शिवसागर धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? ह्याचं उत्तर कोयना नदीवर. 2024 मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? राम सुतार. महाराष्ट्रातील राज्यसभेच्या जागांची संख्या किती आहे? 19. भूभागाच्या बाबतीत महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? पुणे. महाराष्ट्रातील कोणते शहर टायगर कॅपिटल ऑफ इंडिया, वाघ राजधानी म्हणून ओळखले जाते? तो जिल्हा आहे मित्रांनो नागपूर. चेरनोबिल अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या देशात आहे? युक्रेन. एलिफंटा लेण्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाचा दर्जा कोणत्या वर्षी देण्यात आला? 1987. खालीलपैकी कोणत्या किल्ल्यास युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली नाही? ह्याचं उत्तर आहे मित्रांनो पुरंदर. कारण साल्हेर, लोहगड, शिवनेरी या किल्ल्यांना बहुतेक जुलै 2025 मध्ये ही मान्यता मिळालेली आहे. आणि पुरंदर किल्ल्याला मान्यता न मिळण्याचं कारण असं होतं की निवड मर्यादित होती. युनेस्कोकडे भारताकडून अनेक किल्ल्यांची नावे पाठवण्यात आली होती, पण जागतिक वारसांसाठी काही भूगोल रचना, जतन स्थिती आणि वैशिष्ट्यपूर्ण लष्करी मांडणी या निकषावर फक्त काही किल्ल्यांची निवड झाली. लष्करी वापर आणि बदल. पुरंदर किल्ल्याचा काही भाग ब्रिटिश काळात व नंतर लष्करी कारणांसाठी वापरला गेला, त्यामुळे मूळ ऐतिहासिक रचनेत बदल झाला. त्याच्यामुळे पुरंदर किल्ल्याची निवड करण्यात आली नव्हती मित्रांनो. कालांतरानं याची पण किल्ल्याची निवड करण्यात येईल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला जर ह्याची PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ह्या PDFची लिंक देणार आहे. तुम्हाला पूर्ण प्रश्नपत्रिका जर सोडून पाहिजे असेल तर तसं कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि तुम्ही आपल्या व्हिडिओला कमेंट करा जा. कमेंट केलं तर नवीन काहीतरी कन्सेप्ट तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन याचा प्रयत्न करतो मित्रांनो. धन्यवाद.